गडकिल्ले संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य कोकण विभागाच्या वतीने रत्नागिरीतील रत्नदुर्ग किल्ल्यावर दीपेश वारंग यांच्या नेतृत्वाखाली सत्तावीस मे रोजी स्वच्छता मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेमध्ये सुमारे आठशे दारूच्या तसंच प्लॅस्टिकच्या बाटल्यांचा कचरा गोळा करण्यात आला. या मोहिमेमध्ये गडकिल्ले संवर्धन संस्था महाराष्ट्र राज्य कोकण विभागाचे अनिकेत वाडकर, प्रणव सिनकर, शुभम आगरे, साहिल जाधव, मंथन पाडावे, मयूर भितळे, समृद्धी चाळके, मानसी चव्हाण, सेजल मेस्त्री, खुशी गोताड, ओमकार सावंतदेसाई, सौरभ बळकटे, तन्मय जाधव, अथर्व रसाळ, प्रीतम मांडवकर, रश्मी जाधव, श्वेता भितळे असे एकूण सुमारे तीस दुर्गसेवक आणि दुर्गसेविका सहभागी झाले होते.